योगेश मार्के कुठे आपण गाडी जवळ जा. राजेश जिपल्या गाड्या झुपल्या का तुमच्या? खाली गेल्या.
आणि खुश खबर बघा पुन्हा एकदा आमच्याकडे एकवीस सोना बिंदोरला होता. एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचन नेरल फक्त बैलजुरी सर उजवी दोन मधल्या पंधरा हजार रक्कम स्वतःच्या बालाची आड होते, त्यांना या ठिकाणी जोर धरले. श्री गणेश कृपा स्वामी समर्थ प्रसन्न क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा कांदा पनवेल त्यांना या ठिकाणी जोर धरले. श्री गणेश कृपा स्वामी समर्थ प्रसन्न क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा पनवेल. आणि आमच्याकडे बिंदोला नाव होता कालराम शेठ घोडविंद चिंद्रन यांना या ठिकाणी जोर धरले. दक्ष विनोद शेठ दवणे पिसारे पनवेल. ही या दोनच गाड्या घेतल्या जातील, बाकी नाही घेणार आम्ही.
आताच्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
श्री गणेश श्री स्वामी समर्थ क्रिशा अतुल भगत धाकटा खांदा बिंजोरच्या गुलालाचे मानकरी दोनशेचं इनाम.